हाय फ्रेंड, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर आम्ही शेगावला आलेलो आहोत. शेगावचे भरपूर असे मी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि टाकते. तर मी याच्या आधी जो व्हिडिओ टाकला आहे आनंद सागरचा पार्ट वन, त्याचाच हा पार्ट टू टाकते. तर आनंद सागरचं पहिलं मंदिर मी त्यात दाखवलेलं आहे. संतांचं सगळी माहिती आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे पुतळे वगैरे आहेत, ते सगळं मी आधीच्या व्हिडिओमध्ये भरपूर टाकलेलं आहे. आणि गजानन माऊलींचा मध्यभागी अशी खूप सुंदर अशी सुंदर असा पुतळा आहे. आणि आजूबाजूला मला वाटतं ते कारंजा वगैरे असतीलच. खूप सुंदर असं आहे हे मंदिर. आणि इथली साफसफाई तर एक नंबर. हे बघा, हे सगळे संतांचे आधीच्या व्हिडिओमध्ये मी सगळी याची डिटेल माहिती टाकलेलीच आहे. आणि आता मी टाकते त्याचा पुढचा भाग, पुढचे मंदिर, शेगाव आनंद सागरचा पुढचं सगळं काही. तर हे बघा, गजानन माऊलींचं हे मध्यभागी खूप सुंदर असा सुंदर अशी मूर्ती आहे तिथे. तर चला मग आता मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते आनंद सागरचं पुढचं पार्ट टूचं. तर मग आम्ही हे सगळं मंदिर वगैरे बघितले, त्याची माहिती मी तुम्हाला टाकली. त्याच्यानंतर आलो आम्ही आता पुढे. पुढे आहे बघा भरपूर अशा रस्ते वगैरे दिसत आहेत चारी ठिकाणकडे जाण्यासाठी. तर नेमकं मी पण कन्फ्यूज झाली की इथे आता कुठल्या रस्त्याला काय असेल म्हणून, कारण आपण पहिल्यांदाच गेलेलो होतो. आधी गेलेलो होतो तर तेव्हा भरपूर असं आनंद सागर चालू होतं आणि आता बरंच काही चेंज झालं आहे आनंद सागरमध्ये. तर मग सरळ गेलं तर मग सरळ आहे म्हणे एक मंदिर. तर मग आम्ही आता चाललोय सरळ, बघूया आता पुढे सरळ काय काय आहे ते. तर मी तुम्हाला हे सगळं दाखवणारच आहे. आणि हे बघा, हे गजानन माऊलींचं आणि संतांचे ज्या मूर्त्या वगैरे आहेत ते हे मंदिर आहे. हे बघा किती मोठं आहे आणि किती सुंदर दिसतंय ते, खूप सुंदर असं आहे. तर इथे भरपूर असं गारवा पण वाटतोय आणि कडक ऊन पण आहे. आणि अर्थातच उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खूपच कडक असं ऊन आहे. तर चला मग आता सरळ जाऊया आपण. सरळ आजूबाजूला बघा सगळे सावलीमध्ये मस्तपैकी गारव्यात बसलेले, खूप मोठे मोठे झाडं लावलेले इथे, त्याच्यामुळे असं जाणवत नाहीये. फक्त चटके उन्हाचे लागताय पण गारवा पण आहे. खूप सुंदर वातावरण आहे. असं वाटतं इथे मस्तपैकी किती वेळ बसून राहावा झाडाच्या सावलीमध्ये. मी थोडा वेळ थांबली, पण मग नंतर भरपूर बघण्याचं बाकी होतं, त्याच्यामुळे म्हटलं अरे बापरे आता इथेच भरपूर टाईम होऊन जाईल. तर त्याच्यामुळे मी जास्त नाही थांबली. तर आम्ही चाललोय आता पुढे बघण्यासाठी. तर बघूया पुढे काय काय आहे. तर आजूबाजूला भरपूर असे वस्तू बनवलेल्या आहे त्यांनी, म्हणजे जसं छोटे मंदिर आहे, एखादी रस्ता असा, हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे छोटं मंदिर तिकडे साईडला दिसतंय तसं मंदिर. आणि भरपूर याचे चाफ्याचे तर भरपूर असे झाडं आहेत, चाफ्याचे भरपूर फुलं आहेत आणि भरपूर असे बाग पण टाकलेले बसण्यासाठी, कारण हा एरिया खूपच मोठा आहे. म्हणजे माणूस चालत चालतच बारीक होईल असं मला वाटतंय, कारण भरपूर चालावं लागतं आनंद सागर म्हटलं म्हणजे की आम्ही चालून चालूनच थकलो होतो. भरपूर असे लांबपर्यंत रस्ते हे इकडून इकडून. तर मग आजूबाजूला बघण्यासारखं सारखे म्हणजे मंदिरं वगैरे आहेत. रस्ता तयार केलेला आहे असा की तिथून असं लाकडी ब्रिज वगैरे आहेत बनवलेले, की ते असं वाटतात की ते खूप जुन्या काळातले असतील म्हणून. तर खूप सुंदर असं आहे आजूबाजूला. भरपूर छोटे मंदिरं पण बनवलेले आहेत आणि छोटे भरपूर अशा गोष्टी बनवलेल्या आहेत बघण्यासारख्या, फोटोशूट करण्यासाठी. पण ॲक्च्युली काय झालं की आपल्याला हे दुसरे मंदिर बघायचे, चालत चालत भरपूर लांबपर्यंत जायचं आहे, त्याच्यामुळे मी हे छोटे मंदिरांचा व्हिडिओ करू शकले नाही. कारण ते जर करत बसले असते तर मला जवळजवळ आनंदसागरमध्येच संध्याकाळ झाली असते आणि आपल्याला भरपूर ऑलरेडी आधीच वेळ झालेला होता बघण्यामध्ये आणि उन्हाचे पण दिवस आहे, त्याच्यामुळे मग मी बाकीची एवढी काही शूट केली नाही. पण हे बघा, हे जे मंदिर आहे हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. तर ह्या गणपती बाप्पाच्या मंदिराचं नाव आहे साक्षी गणेश म्हणून. तर हे बघा, खूप छान मंदिर आहे, लांबून खूप सुंदर असं दिसतंय. भरपूर गर्दी पण आहे, एवढा उन्हाळा आहे कडक तरीसुद्धा लोक बरेच बघण्यासाठी येतात. आणि आजूबाजूला भरपूर असे खांब वगैरे लावून, हे बघा हे कलश मंदिराचा. आणि मी जे तुम्हाला म्हटली होती ना की ब्रिज वगैरे, तर हेच आहे ते ब्रिज. ते लाकडी आहे पण असं वाटतं की जसं काही ते जुन्या काळातलं बनवलेलं असेल असं. हे हे बघा, चाफ्याचे फुलं तोडून तोडून मुली इतके सुंदर सुंदर वेगवेगळे फोटो करत होते, फोटोशूट चालले, व्हिडिओ चालले. तर थोडंफार केलं मी त्यातलं व्हिडिओ आणि म्हटलं चला आधी मा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया म्हणून. आणि इकडे चप्पल स्टँड आहे, मग मी तिथे चप्पल वगैरे काढली आणि आता चालली गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. खरं म्हणजे इथे सांगितलेलं आहे की व्हिडिओ फोटो काढू नका म्हणून, पण तरी मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी थोडीशी रिस्क घेतली आहे की त्यांना पण इथल्या गणपती बाप्पाचं दर्शन व्हावं म्हणून. तर मी थोडंसं शूट केलं आहे, थोडं घाईमध्येच केलेलं आहे, कारण मला भीती पण वाटत होती की इथे कोणी मला रागवेल की काय म्हणून, पण आजूबाजूला कोणीही नव्हतं. तर मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी थोडीशी रिस्क घेतलेली आहे. आणि तुम्ही बघा, गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं दर्शन होईल तुम्हाला. जय गणपती बाप्पा, जय गणेश.
तर हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, खूपच सुंदर आहे. आणि मी दर्शन वगैरे घेतलं, नमस्कार केला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला, कारण मला कोणी रागवेल की काय याची थोडी भीती पण वाटत होती. तिथे व्हिडिओ चालत नाही तरीसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पाचं इतकं सुंदर असं दर्शन झालेलं आहे. इथे कुठेच व्हिडिओ फोटो काढायला चालतच नाही. बऱ्याच ठिकाणी लिहिलेलंच आहे की तुम्ही व्हिडिओ फोटो करू नका म्हणून, पण तरी मी बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ केला आहे फक्त तुमच्या सगळ्यांसाठी की तुम्हालाही ह्या सगळ्या गोष्टींचं दर्शन व्हावं, तुम्हालाही त्याचा आनंद घेता यावा, त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ केला. तर हे बघा किती सुंदर असं गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे. गणपती बाप्पा अगदी सुरेख अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती खूपच सुंदर. मी जवळून नाही घेऊ शकली कारण तिथे भीती वाटत होती म्हणून, पण प्रत्यक्षात अप्रतिम अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, अगदी खूप सुंदर असं वाटत होतं. तर हे बघा गणपती बाप्पाचं पूर्ण मंदिराचं हे व्ह्यू आहे, खूप सुंदर आहे, किती सुंदर असं दिसतंय. आणि बरेच जण दर्शन घेत होते आणि कोणीच व्हिडिओ फोटो काढला नाही, कारण तिथे व्हिडिओ काढायला मनाईच होती, तरीसुद्धा मी काढला. तर हे इथे भरपूर असं जंगल आहे, असे छोटे मंदिर वगैरे काढले. हे बघा, हे जे ब्रिज मी तुम्हाला सांगितलं होतं, हा रस्ता आहे ब्रिजकडे जाण्यासाठी, पण इथे ब्रिजकडे जाऊ देत नाही. बऱ्याच गोष्टींना इथे पूर्ण दोरी वगैरे बांधलेली, तर तिकडे जायला परमिशनच नाही आहे. ते डायरेक्ट पॅक केलेलं आहे, फक्त आपण लांबून व्हिडिओ वगैरे करू शकतो. आणि हे बघा, मी लांबून तुम्हाला दाखवते, हाच तो ब्रिज आहे. तर आपल्याला मध्ये नाही जाऊ देत, ते लांबून पाहिजे तेवढं करू शकता तुम्ही व्हिडिओ फोटो वगैरे. तर मी बरेच केले आहेत व्हिडिओ. तर असं हे गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मागे भरपूर असं खूप सुंदर असा देखावा पण आहे. मध्ये जाऊ दिला नाही त्यांनी. मग मी आता आम्ही चाललो आहे दुसरीकडे अजून. इथे तर भरपूर चालावंच लागतंय, कारण हे बघा रस्ता किती मोठा रस्ता आहे तो, बापरे, चालून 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 थकलो. आणि हे पुढचा आता आहे, इकडे जायचं की इकडे जायचं त्याही बाबतीत आता मी कन्फ्यूज आहे. आता तिथे लिहिलेलं असेल ते बघूया आणि मग जाऊया. तर खूप छान वाटतंय, प्रसन्न म्हणजे अगदी अप्रतिम, खूप सुंदर वाटतंय. तर मी जो पहिला व्हिडिओ टाकला ग आनंद सागरचा, तर मला बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारलं की ताई आनंद सागर सुरू झालं का म्हणून.
तर Anand Sagar चालू आहे, पण त्यातले काहीतरीच भागच चालू आहे. म्हणजे जसं मी स्टार्टला तर पहिल्या एपिस पहिल्या भागातच टाकलेलं आहे की संतांचं पूर्ण हे मंदिर हे जे आहे हे पहिल्या याच्यात टाकलेलं आहे हे. आणि आता मी तुम्हाला जे गणपती बाप्पाचं मंदिर दाखवलं ते, आणि त्याच्यानंतर आता मी पुढे जे दाखवणार आहे तर ते खूप सुंदर असं आहे. तर तेवढा भागच चालू आहे, बाकी सगळं बंद आहे. अजून बरंच म्हणजे जे काही गेम्स वगैरे होते आधी, ट्रेन वगैरे, झुलता मनोरा होता, तर ते सगळं असं बंद आहे, ते काही चालू झालेलं नाही आहे. फक्त हे मंदिरांचे दर्शन तेवढे चालू आहेत आणि बाकी भरपूर असं बंद आहे. आता इथे पुढे आल्यानंतर हे बघा, इथे खूप सुंदर असं महादेवाचं मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं आहे, खूपच मोठं आहे ते. तिथे पण पूर्ण दोऱ्या लावल्या, पॅक केलेलं आहे, त्याच्यामुळे ते तिथे व्हिडिओ शूटिंग काही करू दिली नाही त्यांनी. मी लांबूनच घेतलेली, कारण तिथे बऱ्याच ठिकाणी नाही म्हटलं. हे बघा, हेच आहे, खूप सुंदर असं आहे हे महादेवाची मूर्ती आहे आणि आजूबाजूला खूप सुंदर असा देखावा केलेला आहे त्यांनी. पूर्ण पॅक केलेलं असल्यामुळे तिथे जाताही येत नाही मध्ये. आणि इथे भरपूर अशा गोष्टी आहेत बघण्यासारख्या, पण त्या बऱ्याच पॅक केलेल्या आहेत, त्यांनी मध्ये जाऊ नाही देत, बाहेरून लांबूनच दर्शन घेतलं जात आहे बऱ्याच ठिकाणी. आणि हा बघा, हा पण रस्ता खूप मोठा, चालत चालत जावं लागतंय. मागे बरेच जण थकून जात आहे, बसून जात आहे, कारण आनंद सागरचा एरिया खूप मोठा आहे. इथे फक्त चाल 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 एवढंच पुरतं आहे आणि त्यातल्या त्यात एवढा कडक ऊन आहे. एवढं बरं आहे की इथे खूप सुंदर मोठे मोठे झाडं आहे आणि बसण्यासाठी पण भरपूर व्यवस्था आहे. आणि विशेष म्हणजे पाण्याची पण खूप छान व्यवस्था आहे, गार पाण्याची बऱ्याच ठिकाणी व्यवस्था आहे, त्याच्यामुळे टेन्शनसारखं काही नाही आहे. पण मग तरी चालावं लागतं आहे आपल्याला. तर आम्ही आता चालतोय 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 आणि जिथे छान अशा स्पॉट आले तर तिथे व्हिडिओ फोटो शूट हे करण्यासाठी थांबतोय. म्हणजे आनंद सागरमध्ये भरपूर असा वेळ लागतो आपल्याला व्हिडिओ फोटो शूट करण्यासाठी आणि बघण्यासाठी, आणि विशेष म्हणजे चालण्यासाठी भरपूर असा टाईम जातो. तर आजूबाजूला तुम्ही हे बघा, भरपूर गोष्टी आहेत बघण्यासारख्या त्यांच्या, पण त्यांनी सगळं बंद केलेलं आहे. कुठेच बघायला म्हणजे जायला जागा नाही आहे. त्याच्यामुळे फक्त हे जेवढे त्यांनी रस्ते बनवलेले आहे फक्त त्या रस्त्यावरून फक्त जायचं. आणि तिथे त्यांनी जे आधीच मी एक व्हिडिओ दाखवला त्यातलं गणपती गणपती बाप्पाचं मंदिर आणि संतांचं मंदिर हे सगळं आहे. आणि आता आम्ही पुढे आलेलो आहे, तिथे खूप सुंदर अशा पाण्याची व्यवस्था होती. आल्याबरोबर आम्ही आता गार पाणी पिलो आणि त्याच्यानंतर आता बुटा चपला काढणार आहोत आणि आता जाणार आहोत मंदिरामध्ये. तर हे मंदिराच्या पण खूप सुंदर असं मंदिर आहे.
इथे पाणी वगैरे पिल्यानंतर आणि चप्पल बूट काढल्यानंतर खूप गार वाटतंय. हा एरिया खूपच गार आहे, बहुतेक इथे पाणी वगैरे मारलेलं असेल त्यांनी, खूप गार वाटतंय. असं वाटतंय थोडा वेळ इथे थांबावं, पण मग थांबू नाही शकत, कारण आम्हाला पाहायचं होतं अजून पुढे काय आहे ते. तर हे आहे इथे महादेवाचं खूप सुंदर असं मंदिर आहे बघा. आजूबाजूला इथे पण रस्ता आहे, नेमकं तिकडे काय काय माहिती नाही. आणि आम्ही जिकडून आलो तो हा रस्ता, सरळ आलो हा तो रस्ता आहे. आणि आता आम्ही चाललो आहे महादेवाच्या खूप सुंदर अशा मंदिरात. खूप सुंदर मंदिर आहे ते बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि इथे सुद्धा बाहेरच डायरेक्ट बोर्ड लिहिलेला आहे की इथे फोटो व्हिडिओ काढू नये मूर्तीचे म्हणून. तर मग इथे पण मी म्हटलं अरे बापरे, कारण इथे मला सगळे बोलत होते की व्हिडिओ बंद कर, फोटो काढू नको, हे करू नको. पण म्हटलं अरे माझ्या यूट्यूब फॅमिलीला कसं समजेल. मग त्यांनी लिहिलं होतं की शिवालयातील मूर्तीचे फोटो, म्हटलं बाहेरचे व्हिडिओ फोटो चालतील ना, मग मध्ये नाही काढणार मी, निदान बाहेर तर दाखवूया आपल्या फॅमिलीसाठी. तर मग हे बघा, हे खूप सुंदर दरवाजा बघा, जसा कोरीव काम केलेलं आहे त्यांनी. नेमकं तो कशाचा आहे ते मलाही नाही माहिती. तर इथे आम्ही बरेच फोटो व्हिडिओ केले की दर्शन घेतानाचे, एंट्री करतानाचे. आणि मध्ये आता आम्ही आलो आहोत. इथे अक्षरशः पायाला खूप चटके लागत आहे, कारण ऊन कडक तापलेलं आहे आणि हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यावर खूपच पायाला चटके लागत आहे आणि बुटं चपला चालतच नाही, त्याच्यामुळे बिगर चप्पलचंच आम्ही इकडे आलेलो आहोत आता. हे बघा इथे खूप असं तापलेलं आहे आता, कारण जवळजवळ अकरा वाजले असतील आता, अकरा किंवा साडे अकरा झाले असतील मला असं वाटतं, जास्त टाईम झालेला आहे. तर आम्हाला आनंदसागरमध्येच भरपूर टाईम झाला, का इथे चालत चालतच भरपूर वेळ गेला आणि एवढं सगळं बघत बघत त्यातच भरपूर वेळ गेला. आणि तर इथे खूप हे बघा खूप छान एरिया आहे, भरपूर गारवा पण आहे. म्हणजे आपण रस्त्याच्या ऐवजी या गवतावरून पण चालू शकलो असतो, पण माझ्या लक्षातच नाही आलं की मी गवतावरून चालावं म्हणून. इकडून एंट्री दाखवली तर मग मी इकडूनच गेली, असं झालं. आणि हे बघा इथे खूप सुंदर समय आहे, खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि दोघीकडून आहेत. विशेष म्हणजे मंदिराच्या ह्या साईडला पण आहे आणि मंदिराच्या दुसऱ्या साईडला पण आहे. दोघीकडून खूप सुंदर अशा मोठ्या मोठ्या समया पण आहेत, नंदी पण आहे. आणि हे मंदिर आहे बघा. हे बघा ही दुसरी समय इकडच्या साईडला आणि हे पूर्ण मंदिराचा हा एरिया आहे. तर भरपूर असं एरिया आहे, खूप मोठी स्पेस आहे. पण तिकडे पूर्ण त्यांनी दोरी लावली, म्हणजे मध्ये जाऊ नाही देत. तरी ते पुजारी माझ्याकडे बघताय, हे मंदिरातला तर व्हिडिओ करत नाही आहे म्हणून, पण बना मला काही बोलले नाही ते.
तर इथे पूर्ण फक्त हा जो रस्ता आहे त्या रस्त्यापुरतंच ओपन आहे तेवढं, म्हणजे आपण जाऊ शकतो येऊ शकतो एवढाच एरिया. बाकी सगळा एरिया पॅक केला आहे त्यांनी की मध्ये कुठेही जाता येणार नाही किंवा फोटो व्हिडिओ करता येणार नाही आपल्याला. तर पूर्ण पॅक केलं आहे बघा, हे असेच बांधलेलं आहे त्यांनी आजूबाजूला याच्याने. तर त्याच्यामुळे फक्त एवढाच व्हिडिओ मला करता आला. पुढे आता मंदिरात जायचं होतं त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ काही केला नाही, कारण तिथे डायरेक्ट लिहिलेलंच आहे की मंदिराचा फोटो व्हिडिओ करू शकत नाही म्हणून. तर मग मी ते काहीही केलेलं नाही आहे. आता मग आम्ही आता चाललो आहे बाहेर, कारण आनंद सागरचा हा एवढा एरियाच चालू.